cheesecake मी नाही बनवणार.
हो.
बाउल cheesecake बनवण्यासाठी गुड डे बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत 5 इथे.
4 स्कूप अमूल चीज घेतलेले आहे, अमूल बटरचे 2 स्कूप घेतलेले आहे आणि डार्क चॉकलेट 125 ग्रॅम घेतलेला आहे. एक वाटीभर व्हीप क्रीम घेतलेली आहे आणि पोहे खाण्याच्या चम्मचनी 3 चम्मच पिठी साखर घेतलेली आहे. आणि साखरेचं प्रमाण आपण कमीच ठेवलेलं आहे, कारण बिस्किटामध्ये आणि डार्क चॉकलेटमध्ये साखर आहे. सर्व बिस्किटांचा मी बारीक चुरा करून घेतलेला आहे मिक्सरमधून आणि जे बटरचे 2 स्कूप आपण घेतलेले होते ते मेल्ट करून घेतलेले आहे आणि ते यामध्ये मी टाकून चांगल्या प्रकारे फिरून घेणार आहे. अशा प्रकारे चांगलं फिरून घ्यायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे फिरून झाल्यानंतर तुम्ही वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल तुम्ही ग्लासने किंवा वाटीच्या साहाय्याने असे चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. बिस्किटाचा चुरा आणि बटर हे चांगल्या प्रकारे प्रेस करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहे 10 मिनिट फ्रीजमध्ये. आता हे चीजचे स्कूप, व्हीप क्रीम आणि ही साखर, पिठी साखर हे आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. बिस्किट आणि बटरचं हे जे मिक्स आहे हे आपण 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता 10 मिनिट झालेले आहे. यावर आता आपण दुसरी लेअर टाकून घेणार आहे. व्हीप क्रीम, चीज आणि पिठी साखर हे आपण मिक्सरमधून ग्राइंड केलेलं आहे. याची दुसरी लेअर मी याच्यावर टाकून घेणार आहे. दुसरी लेअर अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सेट केल्यानंतर आता हे मी 15 मिनिट सेट करायला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एका बाउलमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे चॉकलेट मी मेल्ट करायला ठेवणार आहे. आता हे चॉकलेट चांगल्या प्रकारे मेल्ट झालेलं आहे आणि अमूलची फ्रेश क्रीम 1 चम्मच टाकून घेणार आहे. मी चांगल्या प्रकारे फिरून घेणार आहे. डार्क चॉकलेट आणि अमूलची क्रीम अशा प्रकारे मेल्ट करून घेतलेलं आहे आणि तिसरी लेअर मी याच्यावर टाकून घेणार आहे आणि 3 तासासाठी हे सेट होण्याला ठेवणार आहे मी.
या चीज केकसाठी बेकिंग करायची गरज नाही आहे कुठल्याही प्रकारची. तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये लवकरात लवकर बनणारा असा हा केक आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.